एकीकडे शिक्षण संस्था काढायची, शासनाचे अनुदान लाटायचे आणि विद्यार्थ्यांकडूनही भरमसाठ फी आकारायची, मात्र शिक्षणाच्या नावाने बोंब अशी अवस्था असताना खाजगी शिक्षण संस्थांमध्ये असलेले शिक्षक रिकामे बसवून बाहेरचे शिक्षक बोलावून त्यांच्याकडून विद्यार्थ्यांना शिकवणीच्या नावाखाली पालकांकडून आर्थिक पिळवणूक करण्याचा लुटीचा शिक्षण क्षेत्रातील आणखीन एक फंडा राष्ट्रवादीचे जिल्हा संघटक आणि युवा नेते विज्ञानदादा माने यांनी आज हाणून पाडला. सांगलीतील नामांकित संस्थेच्या पटवर्धन हायस्कूलमध्ये जाऊन त्यांनी या प्रकारचे सरळ सरळ पोस्टमार्टम केले आणि शिक्षणाधिकाऱ्यांच्या निदर्शनास ही बाब आणून दिल्यानंतर एकाच दिवसात शिक्षणाधिकारी यांनी सर्व शिक्षण संस्थांना लगेचच अध्यादेश काढून या अध्यादेशान्वये आपणास आदेशित करण्यात येते की आपल्या शाळेच्या इमारतीमध्ये कोणत्याही प्रकारच्या खाजगी अकॅडमीचे वर्ग भरवण्यात येऊ नये, तसेच विद्यार्थी पालकांना त्याचा नाहक भुर्दंड बसू नये. भविष्यात असे प्रकार आपल्या शाळेच्या आवारात निदर्शनास आल्यास आपल्या शाळेचे वेतनेतर अनुदान गोठवण्यात येईल याची गांभीर्यानं नोंद घ्यावी असे कळवले आहे. विज्ञानदादा माने यांनी अशा प्रकारची अनेक शाळा विद्यालयामध्ये सुरू असलेली कृती हाणून पाडण्याचा निर्धार केला असून त्यांनी आज केलेल्या या भांडाफोड कार्यक्रमामुळे हजारो पालकांचे आर्थिक नुकसान टळणार आहे. जिल्ह्यातील शिक्षण सम्राटांना अशा प्रकारचा हा पहिलाच दणका असून यामुळे पालकांमधून समाधान व्यक्त करण्यात येत आहे. भविष्यात याबाबतची मोहीम आणखीन तीव्र करणार असल्याचे विज्ञानदादा माने यांनी सांगितले आहे.
माने. आज मी आलोय पटवर्धन शाळेमध्ये. शाळेमध्ये येण्याचं कारण असं आहे की काही विद्यार्थ्यांनी आणि त्यांच्या पालकांनी आमच्याजवळ तक्रारी केल्या की गेल्या 2 दिवसापासून, 3 दिवसापासून पटवर्धन शाळा जी आहे ही शासनाची ग्रँट असलेली शाळा आहे. या शाळेमधले हे सर आहेत, त्यांना 1 लाख रुपये पगार आहे. तर या शाळेमध्ये ज्यावेळी साहेब म्हणतात आता की साहेब नव्हते त्यावेळी, उपस्थित नव्हते, परंतु बाहेरच्या अकॅडमीचे काही शिक्षक येऊन प्रत्येक वर्गात जाऊन, 8वी, 9वी, 10वी या वर्गात जाऊन म्हणतात, बाहेर शिकवण्या करू नका, पटवर्धन शाळेच्या कॅम्पसमध्ये आपण शाळा चालू व्हायच्या आधी तुमच्या शिकवण्या घेतल्या जातील आणि तुम्ही जी फी आहे तुम्हाला त्यावेळी कळवली जाईल. अजून ही घटना घडलेली नाही आहे. काही वर्षांपूर्वी अशाच पद्धतीनं सर्वसामान्य जनतेचा, शेतकऱ्यांचे जी मुलं या अनुदानित शाळा शिकतात, काही मजूर वर्ग आहेत ती शिकतात, परंतु अशा पद्धतीनं आर्थिक लूट करायचा प्रयत्न केला होता. तुम्ही आमच्याकडे शिकवणी लावा संस्थेत, नाहीतर तुम्हाला इंटरनल मार्क देणार नाही, अशा पद्धतीने सुद्धा बोलणं होतं. हा जो पैसा आहे हा कोणाच्याही बापाचा नाही आहे, सर्वसामान्य जनतेचा पैसा आहे. ग्रांट असताना शाळेत देतात, लाख रुपये पगार असताना, मानसिक स्थिती व्यवस्थित असताना शिक्षकांची बाहेरनं शिक्षक हयात करून त्यावेळी आणण्याचा प्रयत्न केला होता. आता सुद्धा याच प्रकारे त्याच प्रकारे इथं एक षडयंत्र चालू होणार होतं, परंतु जसं प्रिन्सिपल साहेबांनी आम्हाला ग्वाही दिली त्यावेळी मी नव्हतो. मी याबद्दल तक्रारी सगळीकडे दिलेल्या आहेत. गोर गरीब साहेब, जी शेतकऱ्यांची पोरं शेतीला आई वडील राबतात, तुमच्या शाळेत येतात, त्या पोरांना शासन अनुदान तुम्हाला देतं. अनुदान देऊन तुमच्यासारख्या वेल क्वालिफाईड 1-1 लाख रुपये पगार असलेल्या सरांना तिथं शिकवण्याची संधी मिळते. तुम्हाला थांबून बाहेरनं अकॅडमी येऊन या विद्यार्थ्यांचं हे जे बाजारीकरण आम्ही कदापि, राष्ट्रवादीचा मी युवा जिल्हा संघटक आहे, राष्ट्रवादी आणि महाविकास आघाडीकडून मी आवाहन करतो, अशा पद्धतीची जनतेची लूट मी होऊन देणार नाही. आणि यामध्ये परत जर असं काय आढळलं, महाविकास आघाडीच्या वतीने मी जाहीर आवाहन करतो साहेब, जनता चपलेनं मारल्याशिवाय असला भ्रष्टाचार जर थांबला नाही, चपलेनं मारणार, अजिबात सोडणार नाही. कारण की हा एक ऑफेन्स आहे, संविधानात तरतूद आहे, दंडनीय अपराध आहे. मी अजून तुम्हाला विनंती हात जोडून साहेब करेन, शिक्षणाचा बाजार करू नका. कोणत्याही भावना आम्हाला दुखवायच्या नाही आहेत. सगळ्या गोष्टीला जिथं खायचं आहे ते कळतं. कमिशनसाठी कोणाच्याही बळी पडू नका. शिक्षण मूलभूत गरज आहे. प्लीज सगळ्यांना शिकवा. शिक्षणासाठी देश आपल्याला देतोय. सगळं सर्व पक्षाच्या लोकांनी, वरिष्ठ नेत्यांनी गांभीर्यतेनं हा विषय घेतलाय म्हणून तुम्हाला लाख रुपये पगार आणि संस्थेला अनुदान दिलेलं आहे साहेब. अनुदान बंद करावं म्हणून मी शिक्षण अधिकाऱ्यांना सुद्धा पत्र दिलेलं आहे. परंतु इथं आलो, बघितलं, प्रिन्सिपल साहेब म्हणले जी गोष्ट झाली त्यावेळी मी नव्हतो. परंतु साहेबांना मी अजून एकदा विनंती करतोय, साहेब तुम्ही एक मोठ्या पदावर आहात, तुम्ही सुज्ञ आहात, तुम्ही सुद्धा सुज्ञ आहात. शिक्षणाचा व्यापार झालेला चालणार नाही, मला नाही कोणालाच चालणार नाही. त्यामुळं तुम्हाला विनंती साहेब आता करायला आलोय, पुढच्या वेळी हातात चपला असतील, मी पूर्ण महाविकास आघाडीच्या तर्फे तुम्हाला एक आवाहन करायला आलोय साहेब. Thank you.